नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज बाजरीचे, पुरणाचे आणि गव्हाचे पिठाचे नागदिवे संपूर्ण रेसिपी दाखवणार आहे. यासाठी इथं बाजरीचे पीठ घेतलेलं आहे एक वाटी भरून मोठी, आणि इथं भाजी घेतलेली आहे हरभऱ्याची ओली. सुरुवातीला गव्हाचं पीठ मळून घ्यायचं एक वाटीभर. थोडंसं मीठ टाकून छान असं थोडं थोडं पाणी घालून घट्ट मळून घ्यायचे. आता इथं एकदम छान असं पीठ मळून झालेलं आहे. आता याच्यातच बाजरीचं पीठ मळून घेणार आहे. थोडंसं मीठ टाकायचे आणि थोडं थोडं पाणी घालून एकदम घट्ट असं पीठ मळून घ्यायचं हे पण. आता इथं दोन्ही पण पीठ मळून झालेले आहेत. आता सुरुवातीला मी बाजरीच्या पिठाचे नागदिवे बनवून घेणार आहे. तर अशा पद्धतीनं दोन्ही बाजूला आकार द्यायचा आहे अंगठ्याने. तर या पद्धतीने आता इथं बाजरीचे नागदिवे तयार झालेले आहेत. पातेलं ठेवलेलं आहे गॅसवर. 2-3 गिलास पाणी टाकायचे याच्यामध्ये. आता इथं चाळणी ठेवायची. चाळणीला तेल लावून घ्यायचे आणि सुरुवातीला बाजरीचे नागदिवे वाफवून घ्यायचे. झाकण ठेवायचे आणि 10 ते 20 मिनिट ह्याला वाफवून घ्यायचे. तोपर्यंत इकडे मी गव्हाचे नागदिवे बनवून घेणार आहे. एकसारखे अशा पद्धतीनं पीठ तयार करून घ्यायचे, एकसारख्या गोळ्या बनवून घ्यायच्यात. थोडंसं लंबट आकारामध्ये बनवून अशा पद्धतीनं बाजरीच्या पिठासारखेच नागदिवे गव्हाचे पण बनवून घ्यायचे. आणि थोडंसं याला दोन्ही बाजूला अशा पद्धतीनं एका बाजूला वरच्या बाजूला असं टोक करायचे दिव्यासारखं. आणि आता मी पुरणाचे पण बनवून दाखवणार आहे. तर अशा पद्धतीनं पुरणाचे बनवून घ्यायचे आणि वरी दिव्याचा आकार द्यायचा आहे. आता इथं बाजरीचे नागदिवे तयार झालेले आहेत, ते एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे. आता इथं राहिलेले नागदिवे पण बनवून घेणार आहे. तर मी 5 मिनिट ठेवले होते आणखीन. आता एका भांड्यामध्ये काढून घेणार आहे, मोठ्या भांड्यात घ्यायचे काढून.
आता याच्यामध्ये गव्हाचे नागदिवे शिजवून घ्यायचे. आता बघू शकता एकदम छान असं शिजलेले आहेत बाजरीचे. आता ही गव्हाच्या पिठाचे जे बनवलेले नागदिवे आहेत पुरणाचे आणि साधे, ती पण याच्यावर वाफवून घ्यायचे. तर 20 ते 25 मिनिट ठेवायचे हे पण मध्यम गॅसवर. असं वाफवल्यामुळं एकदम छान असे वाफवून निघतात. आता इथं मी पेढ्याचे नागदिवे बनवणार आहे. तर दरवर्षी मी पेढ्याचे नागदिवे बनवत असते. तर पेढा पांढऱ्या आकारात कलरचाच घ्यायचा, कारण यामुळं आपल्याला जसा आकार द्यायचा तसा आकार देता येतो. तर थोडंसं जर कोरडा पेढा वाटला तर दुधाचा हात लावून असं हातावर थोडंसं पेढा मोडून एकदम छान एकजीव करून घ्यायचे आणि नंतर याला नागदिव्याचा आकार द्यायचा. तर एक मी अशा पद्धतीनं पेढा घेतलेला आहे. थोडंसं दुधाचा हात लावून घ्यायचं आहे किंवा पाण्याचं लावायचं आहे आणि या पद्धतीनं एकदम छान सॉफ्ट असं नागदिव्या तयार होतं आहे. तर बघू शकता जसा आकार द्यायचा तसा देता येतो याला. थोडंसं दुधाचा हात किंवा पाण्याचा हात लावलेस बघू शकता एकदम छान असे माझे पेढ्याचे नागदिवे तयार झालेले आहेत. आता इथे गव्हाच्या पिठाचे बी नागदिवे तयार झालेले आहेत. तर एकदम छान असं शिजलेले पण बघू शकता. आता हे पण या बाजरीच्या नागदिव्याच्या भांड्यामध्येच काढून ठेवायचे थंड होण्यासाठी. तर बघू शकता एकदम छान. आता मी इथं ओल्या हरभऱ्याची भाजी बनवणार आहे. यासाठी इथं कट करून घ्यायची. आधीच मी याचे पानं पानं निवडून घेतलेत, थोडंसं कट करून घ्यायचे. आता इथं हरभऱ्याची भाजी मी कट करून घेतलेली आहे. गॅसवर कढई ठेवली, थोडंसं तेल टाकायचं आहे. तेलामध्ये छान अशी भाजी परतून घ्यायची. जिरे मोहरी टाकायची तेलामध्ये. आता जिरे मोहरी तडतडलेली आहे, याच्यामध्ये आता थोडीशी लसण पेस्ट टाकली, लगेच भाजी टाकून घ्यायची. छान असं चमच्यानं हलवून घ्यायचे. चवीनुसार मीठ टाकायचे याच्यामध्ये, लाल तिखट टाकायचे, थोडंसं पाणी टाकायचे एक चमच्याभर आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकायचे. आता इथं भाजी एकदम छान अशी तयार झालेली आहे. कवळी भाजी असल्यामुळं लगेच एकदम छान असं शिजते.
आता इथं ताट घेतलेलं आहे मी, याच्यावर ताटाच्या आकाराचा बटर पेपर कट करून घेणार आहे. तुमच्याकडं बटर पेपर नसला तर साधा पेपर किंवा पात्र टाकलं तरी चालते. तर सुरुवातीला पुढच्या बाजूला मी पेढ्याचे नागदिवे ठेवणार आहे. यानंतर पुरणाचे नागदिवे ठेवायचे. आता इथं पुरणाचे नागदिवे ठेवून झालेले आहेत. याच्या पाठीमागे बाजरीचे ठेवायचे आहेत लाईननं या पद्धतीने. आता यानंतर साधे नागदिवे गव्हाच्या पिठाचे ठेवायचे. या पद्धतीने आता मी नागदिवे ताटामध्ये ठेवून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये भात आणि भाजी ठेवायची पाठीमागच्या नागदिव्यामध्ये. आता इथं सुरुवातीला मी भात या नागदिव्यामध्ये ठेवणार आहे. आता बाजरीच्या नागदिव्यामध्ये भाजी ठेवायची. या पद्धतीनं भाजी ठेवून घेतलेली आहे मी. आता पुढच्या नागदिव्यामध्ये मी याच्यात वाती ठेवणार आहे. आता इथं वाती ठेवून झालेल्या आहेत. आता याच्यात दोन्ही पण नागदिव्यामध्ये तूप टाकायचे. थोडंसं तूप वितळून वाती भिजवून घ्यायच्यात. आता ही नागदिवे पाटावर किंवा चौरंगावर ठेवायचेत. रांगोळी काढायची, फुलं व्हायचेत, हळदी कुंकू व्हायचे आणि जे वाती ठेवलेले नागदिवे आहेत त्याला असं लावून घ्यायचे. एकदम छान असं पूजा झालेली आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.